निष्ठा, शिवछत्रपतींचा सेवक तेजोमय रुद्र महाराष्ट्र अष्टवधानी ज्याचे नीतीवर धोरण आखलं आज राज्यात देशात.
आगामी विधानसभा चुनाव के लिए राजनीतिक पार्टियां हुई सक्रिय। क्या है विधानसभा की तस्वीर? किसकी होंगी सत्ता, कौन होगा सत्ता में काबिज, किसका होगा राजतिलक, क्या कहते हैं उम्मीदवार?
आमच्या सोबत आहे Vijaybabu Chordiya. आपण भारतीय जनता पार्टीचे कार्यकारिणी सदस्य आहात. आणखी वणी मतदारसंघातून आपण भारतीय जनता पार्टीचे संभावित उमेदवार आहात. सर, सर्वात पहिले तर आमच्या चॅनलमध्ये आपलं स्वागत आहे. सर, उद्या आपला वाढदिवस आहे, त्यानिमित्त आमच्या चॅनलतर्फे आपल्याला हार्दिक शुभेच्छा.
धन्यवाद.
सर, आम्ही आपल्याकडनं जाणून घेऊ, उद्या आपला वाढदिवस आहे, त्यानिमित्त आपले कशा प्रकारचे कार्यक्रम आपण राबवणार, काय आपली संकल्पना आहे, त्याबद्दल सांगा.
माझ्या वाढदिवसानिमित्ताने माझी जे सतत काम करण्याची पिंड असलेली आहे ते जनसामान्याकरिता काम करण्याची आहे आणि जनहिताचे काम करण्याची आहे. त्या अनुषंगाने आपण येत्या 1 तारखेला घोणसा या गावामध्ये नेत्र चिकित्सा शिबिर, मोतियाबिंदू शिबिर, चष्मे वाटप असा हा कार्यक्रम आणि अन्य रोग निदान शिबिर घेतलेला आहे. त्यामध्ये जवळपास 755 रुग्णांची तपासणी झाली आहे. 355 लोकांना चष्मे द्यायचे आहे आणि 50 लोक आपण मोतियाबिंदू शस्त्रक्रियेसाठी पाठवलेले आहे. त्यानंतर तारीख 2 तारखेला आपण जो आपला मोठा पोळा होता, तर या दिवशी आपण आपले शेतीवर 364 दिवस आपण आपल्या वृषभ देव आपले काम करतात, त्यांचं पूजन असतं. त्यांच्या पूजनाच्या निमित्ताने मोठ्या पोळ्यामध्ये आपण सर्व शेतकऱ्याचा एक दुपट्टा देऊन त्यांना सन्मान केलं व त्यांना एक सन्मान राशी पण आपण सर्व शेतकरी बांधवांना दिली आणि त्यांना त्यांच्या उज्ज्वल भविष्याच्या शुभकामना दिलेल्या आहे. तसेच आज सायंकाळी तानापोळा आहे. हा तानापोळा म्हणजे लहान पोरांचा उत्साहाचा आनंदाचा दिवस असतो. या निमित्ताने आपण इथे आज अ आणि ब गटामध्ये जो तानापोळ्यामध्ये चांगला आपला नंदी साजून असं आणल किंवा एक चांगला काही राष्ट्रहितामध्ये कुठला मेसेज देईल, काही चांगले पोशाख असेल, या सर्व गोष्टीचं परीक्षण करून आपण त्याच्यासाठी अ आणि ब गटामध्ये 1 ते 6 वर्षापर्यंत अ गट आणि 6 ते 12 वर्षापर्यंत ब गट यामध्ये त्यांना आपण पारितोषिक म्हणून 10 सायकली देणार आहोत. तसेच याच्यामध्ये आपण 10 लकी ड्रॉ पण ठेवलेले आहे. हे ड्रॉ पण 1000-1200 रुपयांच्या वस्तूचे ड्रॉ आहे, ते पण ठेवलेले आहे. तसेच जे 250-300 जे काही स्पर्धक याच्यामध्ये सहभागी होईल त्यांना सर्वांना एक टिफिन बॉक्स आपल्याकडून प्रोत्साहन पारितोषिक म्हणून सर्वांना देण्यात येणार आहे. आणि नंतर त्यांच्या सर्व अल्पोपहाराची व्यवस्था वगैरे सर्व केलेली आहे. आणि या सणाच्या निमित्ताने मी माझ्याकडून सर्व माझ्या बांधवांना खूप खूप शुभेच्छा देतो आहे. तसेच आज उद्या 4 तारखेला माझ्या वाढदिवसाच्या दिवसाच्या अनुषंगाने आम्ही भारतीय जनता पार्टीच्या माध्यमातून अभिष्ट चिंतन सोहळ्याचे आयोजन केलेले आहे आणि त्या आयोजनामध्ये बऱ्याच लोकांचे भारतीय जनता पार्टीमध्ये आम्ही प्रवेशही घेणार आहोत. आणि नंतर एक ऑर्केस्ट्राचे आयोजन केलेले आहे आणि सर्वांचे स्नेहमिलन व स्नेहभोजनाची व्यवस्था तिथे आपण आपल्या श्रीविनायक मंगल कार्यालय इथे केलेली आहे. आणि सर्वांना आम्ही जेवढे आमचे पदाधिकारी आहे, लहान तळागाळापासून तर मोठे, सर्वांना या कार्यक्रमासाठी आपण बोलवलेले आहे. त्यांनी येऊन या सर्व कार्यक्रमाचा आणि सर्व माझ्या वाढदिवसाचा जे अभिष्ट चिंतन सोहळा आहे त्याला यशस्वी करावे आणि माझ्यावर असंच प्रेम ते करत आहे, ते करत राहावं. आणि मी ईश्वरचरणी एवढीच प्रार्थना करतो आहे की माझ्या हातात जीवनात सतत चांगले कामं होत राहावे, एवढाच आशीर्वाद मला मिळावा.
विजय बाबू, आपण आपल्या मतदारसंघामध्ये भारतीय जनता पार्टीतर्फे आपण एक लोक नेते आहात, आपली नाळ जनतेशी सोबत जुळलेली आहे म्हटलं, अभ्यासवृत्तीचे व्यक्ती आहात आपण. मला सांगा, <clears throat> आपले जनसंपर्क सतत सुरू आहे म्हटलं तर मला सांगा, आता पुढच्या काय समीकरण राहणार, कशा प्रकारचे आपले मोर्चे बांधणी राहणार पुढे आपल्याला जर उमेदवारी मिळाली तर?
इलेक्शन तर आत्ता आलेले आहे. मी आजपर्यंत माझ्या जीवनात इलेक्शन पाहून काम केलेलं नाही आहे. मागील 20 वर्षापासून मी सतत काम करतो आहे आणि या 12 महिन्यामध्ये अनेक कामं आम्ही केलेले आहे. आत्ताच नुसतंच मागच्या महिन्यातही आपले 4 शिबिर झालेले आहे, त्याच्यात 3600 लोकांचे चष्मे वाटप झालेले आहे, 370 लोकांचे ऑपरेशन झालेले आहे आणि बरेच काही वेगवेगळ्या आपण कार्यक्रमाचे आयोजन करतो आहे. जन्माष्टमीचा जवळपास एक आठवड्याचा कार्यक्रम आमचा मोठ्या प्रमाणावर होतो. भव्य रॅली असते, हजारो लोकांचा याच्यात समावेश राहतो. ह्या सर्व बाबी आम्ही नेहमी करत असतो. मी स्वार्थापोटी कुठल्याही राजकारणामध्ये नाही आहे. मला जनसेवेसाठी मी आलेलो आहे, कारण मी माझ्या घरापासून परिपूर्ण असल्यामुळे मला कुठलीही दुसरी कसली अपेक्षा नाही. सर्वसामान्यामध्ये जाऊन मी त्यांच्यासाठी जीवनात काय चांगलं करता येईल आणि माझ्यामध्ये कामाची कुठली क्वालिटी आहे ते मला दाखवण्यासाठी जर मला हा मंच भविष्यात मिळाला, मला जर संधी मिळाली तर संधीचं मी निश्चितच सोनं करणार.
काल मोदी साहेबांनी सदस्यता अभियान ची सुरुवात केली आहे. पण प्रथम मेंबर झाले, प्रथम सदस्य झाले म्हटलं, आता सदस्यता नोंदणी कशा प्रकारचे आपण राबवत आहे आणि संघटनात्मक पक्षाला बळकटी देण्यासाठी आपले काय काय प्रयत्न सुरू आहेत?
नुकत्याच 2 दिवसात आम्ही आमचं जनसंपर्क कार्यालय पण सुद्धा यासाठी चालू करणार आहे. तसेच उद्याच्या कार्यक्रमात जवळपास 100 ते 150 लोक सदस्यांचा नवीन सहभाग भारतीय जनता पार्टीमध्ये आमच्या माध्यमातून वणी इथे होणार आहे. आपल्या श्री विनायक मंगल कार्यालयामध्ये आमचे सतत प्रयत्न राहील का आम्ही मोदी साहेबाचे हात मजबूत करू आणि देशहितात आणि राष्ट्रहितात सतत चांगले काम करत राहू.
बरेचसे विकास कामं इथे थांबलेले आहे आपल्या मतदारसंघामध्ये. लोकांमध्ये एक रोष आहे की विद्यमान आमदारने काही काम केले नाही, विकास कामे. आता लोक बरेचसे आशेच्या नजरेने आपल्याकडे बघताय, तर त्यांना न्याय देण्यासाठी तुमची पुढची काय एक रणनीती राहणार त्याबद्दल सांगा.
प्रत्येकाची आपली राजकीय क्षेत्रात काम करण्याची एक विचारशैली असते. माननीय आमदार संजीव रेड्डीजी बोदकुरवार त्यांना ज्या पद्धतीने काम केले ते त्यांची विचारशैली आहे. अनेक विषय असे असतात त्यांच्या लक्षात आले असेल नसेल आले तर अनेक विषयावर काम करण्याची पुन्हा गरज आहे. जे विषय त्यांनी काम केले आजपर्यंत ते पुरेसे जरी नसले तरी इतरही विषय जसे रेल्वे सायडिंगचे प्रश्न आहे, अनेक असे विषय आहे, योजना जे सरकारी आहे ते बऱ्याच लोकांपर्यंत पोहोचवण्याचं काम आहे आणि इतर पुष्कळसे विषय जनसामान्याच्या संदर्भात जे आहे ते करण्याची गरज आहे. त्यासाठी आता भविष्यात जर मला संधी मिळाली तर मी पूर्णतः प्रयत्नशील राहील.
पद मिळो का न मिळो, आपण आपले सतत जनसंपर्क कार्य सुरूच असतं. आणखीन
माझ्यासाठी पद हा मोठा नाही, माझ्यासाठी माझी प्रतिष्ठा मोठी आहे आणि मी कुठल्या स्वार्थापोटी राजकारणामध्ये नाही आहे, जनसामान्याच्या सेवेसाठी राजकारणात येत आहे. मला संधी मिळाली तरी ठीक आहे, नाही मिळाली तरी मी जनसामान्यासाठी नेहमी आजपर्यंत जसं ज्याप्रमाणे सामाजिक, राजकीयदृष्ट्या, धार्मिकदृष्ट्या, क्रीडा क्षेत्रात जे काम करत आहे त्याचप्रमाणे मी माझे काम सतत चालू ठेवेन.
उद्या आपला वाढदिवस आहे, त्यानिमित्त आपण सामाजिक कार्य करत असाल, आणखी सामाजिक उपक्रम राबवत आहे, तर आपण येथील जे नागरिक आहे, येथील जे आपले मतदार बंधू आहे आपले वणी मतदारसंघातून, आपलं त्यांना त्यांच्यासाठी आपला काय एक प्रेमाचा संदेश असेल?
सर्व नागरिकांसाठी माझा एवढाच संदेश आहे की त्यांनी मला जे आजपर्यंत प्रेम दिलं आहे, मला जे आशीर्वाद दिला आहे, त्या आशीर्वादाच्या अनुषंगाने मी चांगले कामं सतत जीवनात करत राहील आणि त्यांचं जे प्रेम माझ्यावर असं आहे ते सतत तसंच राहू द्या आणि माझ्यासाठी थोडी प्रार्थना करा की मला एक मोठी संधी मिळाली तर मी बरेच काही कामं करू शकणार.
प्रेक्षकांनो, हे होते विजयबाबू चोरडिया. आपण भारतीय जनता पार्टीचे कार्यकारिणी सदस्य आहे. आणखी वणी मतदारसंघातून आपण भारतीय जनता पार्टी तर्फे संभावित उमेदवार आहात. सर, आपण आपला वेळ आमच्या चॅनलला दिला आणि जे पुढची जे संकल्पना आहे ते तुम्ही सकारात्मक ठेवणारच येथील जनतेसाठी आणि आपण आपलं विजन आमच्या चॅनलमध्ये सांगितलं आणि आपला वेळ दिला सर, त्याबद्दल आपला धन्यवाद.
धन्यवाद.